मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीचा धडा बघणार आहोत. सायकल म्हणते मी आहे ना, विषय मराठी. चला तर मग सुरू करूया स्वाध्याय. तर या धड्याचा स्वाध्याय आपण बघणार आहोत. पहिला प्रश्न, 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, मुले सायकलचा वापर कशासाठी करतात? उत्तर आहे, मुले सायकलचा वापर दुकानातून साबण आणणे, 2 भाजीपाला आणणे, 3 आजोबांच्या औषधांच्या गोळ्या आणणे, 4 कधी दूध आणणे, 5 छोटी मोठी इतर कामे करणे यासाठी मुले सायकलचा वापर करतात. दुसरा प्रश्न बघूया. सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे का म्हटले आहे? उत्तर, घाम येईपर्यंत सायकल चालवल्यामुळे फुफ्फुसे अधिक कार्यक्षम होतात व मांसपेशी तंदुरुस्त राहतात. अंगातून घाम निघाल्यामुळे जास्त चरबी जळून जाते व प्रतिकारशक्ती वाढते. शिवाय पायांचे स्नायूही बळकट होतात. म्हणून सायकल चालवणाऱ्यांना वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे म्हटले आहे. तिसरा प्रश्न बघूया. सायकलच्या रूपात कसा कसा बदल होत गेला? उत्तर, 1690 साली फ्रान्सच्या सिवर्क यांनी पहिली सायकल बनवली. तिला गती यावी म्हणून 1876 साली डॉक्टर लॉन्सन यांनी पेडलेल्या साखळीची दंत तबकुडी बसवली. नंतर रबरी टायरमुळे तिला वेग आला. आता सायकल बरीच आधुनिक झाली आहे. सायकलला आता गिअर जोडले गेले आहेत. शर्यतीसाठी तिची वेगळी बांधणी असते तर पर्यटनासाठी वेगळी बांधणी असते. अशा प्रकारे सायकलच्या रूपात बदल होत गेले.
प्रश्न दुसरा बघूया. तुमच्या शब्दामध्ये उत्तरे लिहायचे. पहिला प्रश्न, आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनाने प्रवास करायचा आहे असे सर्वांनी ठरवले तर कोणकोणते फायदे होतील? उत्तर, एक, इंधनाची बचत होईल. दुसरं सांगता येईल वायू प्रदूषण कमी होईल. तिसरं आपल्याला सांगता येईल वाहतुकीची कोंडी होणार नाही. आणि चौथं आपल्याला सांगता येईल स्वतःचे श्रम वाचतील. असे चार उत्तर आपल्याला देता येईल. त्याच्यातलाच दुसरा प्रश्न आपण बघूया. तुमच्या कुटुंबातील परिसरातील व्यक्तींनी सायकलचा वापर करावा यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न कराल? उत्तर आहे, एक, सायकलच्या वापराचे महत्त्व पटवून देईल. दुसरं आपल्याला सांगता येईल इंधनाची बचत कशी होते हे सांगेन. तिसरं सांगता येईल की अपघातांची भीती नाही हे सांगेन. चौथं, पार्किंगची समस्या उद्भवणार नाही. आणि पाचवं, आपोआप वैयक्तिक व्यायाम होतो. असे पाच त्याची उत्तरे सांगता येतील. त्याच्यानंतर सहावं, वायू प्रदूषणापासून मुक्तता होईल हे पण देखील आपल्याला सांगता येईल. त्याच्यानंतर सातवं, पैशांची बचत होईल असे येतील. त्याच्यानंतर प्रश्न तिसरा, खालील आकृतीत दिलेल्या मुद्द्यांप्रमाणे सायकल चालवण्याचे फायदे लिहायचे. वैयक्तिक फायदे, सामाजिक फायदे, राष्ट्रीय फायदे. आता उत्तर आहे वैयक्तिक फायदे. वैयक्तिक फायद्यामध्ये व्यायाम एक सांगता येईल आपल्याला, दोन माफक किंमत, तिसरं पार्किंग सुलभ असे वैयक्तिक फायदे आपल्याला सांगता येतील. त्याच्यानंतर सामाजिक फायदे. सामाजिक फायद्यामध्ये एक, वायू प्रदूषण नाही, दुसरं वाहतूक कोंडी नाही आणि तिसरं अपघातांचे प्रमाण कमी होईल असे सामाजिक फायदे आपल्याला सांगता येतील. त्याच्यानंतर राष्ट्रीय फायदे. राष्ट्रीय फायद्यामध्ये पेट्रोल व डिझेल या इंधनाची बचत व दुसरं इंधन परदेशातून विकत घ्यावे लागत नाही, तिसरं चलन वाचते असे आपल्याला सांगता येईल.